नमस्कार, मी लीना. मंडळी, मुळा हा असा एक प्रकार आहे, अशी एक पालेभाजी आहे म्हणा किंवा अशी एक भाजी आहे. फळभाजी म्हणायची की पालेभाजी म्हणायची? मुळ्याचा पाला पण असतो, त्याची भाजी करतात आणि मुळ्याची पण करतात. तुम्ही सांगा, फळभाजी म्हणूया की पालेभाजी म्हणूया? सो मुळा हा अशी एक भाजी आहे की जी ज्यांना आवडते त्यांना खूप आवडते आणि काहींना अजिबात आवडत नाही. पण मुळ्याचा एक असा प्रकार आहे, तो तुम्ही जर केलात तर घरातल्या सगळ्यांना नक्की आवडेल. तो म्हणजे मुळ्याचा चटका. एकदम चटपटीत लागतो, खूप छान होतो, करायला सोपा आहे आणि तेवढाच अप्रतिम लागतो. कसा करायचा चला बघूया. मुळ्याचा चटका करताना मी आधी फोडणी करून घेणार आहे, कारण ती फोडणी मला गार करून घ्यायची आहे. सो आधी फोडणी करून घेऊया आणि मग बाकीची कृती करूया. म्हणजे बाकीची कृती होईपर्यंत ही फोडणी जरा गार होईल. मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडली. गॅस बारीक करायचा, जिरं घालायचं, थोडंसं हिंग. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. फोडणी थोडी गार झाली की मी कढीपत्ता घालणार आहे, कारण माझा कढीपत्ता थोडा सुकलेला आहे, ताजा नाही आहे. आत्ता घातला तर तो करपून जाईल पानं. आणि गॅस बंद केल्यावर आपण हळद घालतोय. आता ही फोडणी जरा गार होऊ दे, तोपर्यंत आपण पुढची कृती करू. आता इथे मी 1 वाटी चण्याची डाळ 1-2 तास भिजत ठेवली होती आणि आता त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे. ती मी मिक्सरच्या ह्याच्यात घालते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यात तुम्ही ही डाळ वाटली तर जास्त छान होईल, नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये घातली तरी चालेल, काही हरकत नाही. आता त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालतीये, थोडंसं आलं, आल्याने चव खूप छान येते. आणि हे आता आपण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. थोडासा जाडा भरडा उबडधोबड असा आपण म्हणतो त्या टाईपचं आपलं हे वाटून झालेलं आहे.
मी आता कढीपत्ता पण घातलाय. हा आता किसलेला मुळा आहे. मुळ्यामध्ये पाणी असतं, तर आपल्याला ते मॉइश्चर काढायचं आहे, तर त्यामुळे आता या मिक्सरच्या भांड्यातच मी त्यातलं पाणी जेवढं काढता येईल तेवढं काढून टाकायचं आणि मग हे आपण ह्याच्यात घालू. लिंबू पिळते आहे, अर्ध लिंबू घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मुळा मी म्हटलं तसं थोडासा चवीला तिखट असतो, तर आपल्याला ते चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालायची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालते मी. आणि आता ही फोडणी पण आपली थोडी कोमट झालेली आहे, ती घालते. आणि आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त खमंग चटपटीत अशी आपली वाटली डाळ नाही, मुळ्याचा चटका तयार आहे. नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय. आणि मोहरी थोडी गार झाली, सॉरी मोहरी नाही, फोडणी.